Pimpri Chinchwad शहरातील सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर यांच्या हत्येप्रकरणी एक नवी अपडेट जी आहे ती समोर येत आहे. नकुलची पत्नी चैताली, तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार याला Pimpri Chinchwad पोलिसांकडून अटक करण्यात आली. नक्की काय संदर्भात जे आहे ते त्याला अटक केली, त्याचा काय या गुन्ह्याशी संबंध आढळून आला, याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत चिंचवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोसावी सर आहेत. सर, काय सांगाल, काय ह्या सिद्धार्थचा जो आहे तो यामध्ये सहभाग आढळून आला, त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला, अटक करण्यात आली?
24/10/2025 रोजी आपण हा नकुल भोईर यांच्या हत्येचा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. त्यामध्ये त्यांची पत्नी चैताली भोईर यांना आपण अटक केलेली आहे. त्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने आपण CCTV footage वगैरे हे चेक केले. त्या फुटेजमध्ये हा तिसरा व्यक्ती सुद्धा होता, कारण का ते बसताना तिघंजणं एकत्र होते. त्यानंतर तो तिथून निघून गेला होता सिद्धार्थ पवार. त्या अनुषंगाने आपण तपास केला CCTVच्या फुटेजच्या अंदाजे. त्यामध्ये तो त्यांनी जे सांगितलेले स्टेटमेंटमध्ये आणि ॲक्च्युली CCTV फुटेजमध्ये थोडी विसंगती आढळली. त्यामुळे आपण आज त्याला ताब्यात अटक केलेला आहे आणि आज माननीय कोर्टात PCRसाठी आपण त्याला हजर करत आहोत.
तर याच संदर्भात आपण पाहिलं तर मध्यंतरी देखील मद्यप्राशन करून ही हत्या जी आहे ती करण्यात आली होती. हा संपूर्ण घटनाक्रम जो आहे तो कसा जुळून आला आणि या मध्ये या पवारचा कसा संबंध आला, सिद्धार्थ पवारचा?
सिद्धार्थ पवार सुरुवातीला जेव्हा आम्ही कंट्रोलवरनं कॉल आला होता त्यावेळेस आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळावर त्याची पत्नी आणि ती नकुल भोईरची डेड बॉडी तिथं होती. तिने सुरुवातीला सांगताना आम्ही गेल्यानंतर मी माझ्या नवऱ्याला मारलेलं आहे असं तिने कबूल केलं. तिथे तिने सांगताना सांगितलं तसं. त्या अनुषंगाने मग आणखीन कोण होतं तर तो मित्र जो आहे तो सिद्धार्थ पवार तो पण तिथं होता असं सांगितलं. त्याच्यानंतर मग आम्ही त्याच्याकडं गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता तर त्यांनी ते स्टेटमेंट दिलं की मी तिथनं गेलो, त्याच्या आधीच निघून गेलो वगैरे. त्यानंतर आम्ही जेव्हा CCTV footage केले तेव्हा त्याच्या सांगण्यात आणि टेक्निकल ॲनालिसिस याच्यामध्ये आता थोडीशी विसंगती होती. त्यामुळे आमचा संशय बळावल्यामुळे आम्ही त्याला ताब्यातून अटक केलेलं आहे आणि आज माननीय कोर्टात हजर करतो.
यात नक्की मूळ कारण जे आहे ते काय यामध्ये समोर येते? आता प्रेम संबंध असतील किंवा कर्जाचा व्यवहार, नक्की यामधील कारण काय येते?
आता एक आहे की यांचे संबंध होते, त्यांची पत्नी आणि हा जो तिसरा आरोपी जो आहे, दुसरा आरोपी जो आहे यांच्यामध्ये आज आपल्याला त्या PCR घेतल्यानंतर त्याच्या चौकशीमध्ये आपल्याला निष्पन्न होईल पुढे काय नक्की संभव आहे, कशा करता त्यांनी केलं, त्याच्या मागचं कारण किंवा उद्देश काय होता की हेतू काय होता. आज PCR माहितीनंतर आपण ते आपल्या कस्टडीमध्ये आपल्या कळून देईल.
नक्कीच आपण पाहिलं तर अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीला जे आहे ते आता प्रियकर आणि पतीच्या पत्नीने जे आहे ते त्याची हत्या केल्याचं जे आहे ते आता समोर आलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. काही दिवसातच या संपूर्ण हत्येचा जो आहे तो उलगडा होईलच. मात्र आज Pimpri Chinchwad पोलीस जे आहे ते आता तिसरा आरोपी पवार, दुसरा आरोपी पवार जो आहे तो आता त्याला आज न्यायालयामध्ये जे आहे ते हजर करणार आहेत. Ranjit Jadhav, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.